छानसा या ठिकाणी कार्यक्रम घ्यायचा आहे आम्हाला. शाळेमध्ये गुणवत्ता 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 दादा रोज दादा फक्त शालेय शिक्षण चालू असतं, पण या मुलांना थोडस घरी गेल्यावरती एक तांब्या भरून द्या म्हटलं तर या पालक म्हणतात मुलगा तांब्या सुद्धा भरून देत नाहीये साधा. मग थोडस त्यांना कुठेतरी संस्काराची सुद्धा गरज आहे आजच्या काळामध्ये. आपण बाहेरच्या जगात पाहतोय जे फार भयान आहे, फार वाईट वाईट गोष्टी घडतात, परंतु वाईट गोष्टी कमी करतात, चांगल्या गोष्टी खूप करतात. त्या चांगल्या गोष्टी लोकांना जास्त कळल्या पाहिजे वाईट गोष्टी करण्यापेक्षा. म्हणून हा एक कार्यक्रम घेण्याचा एक उद्देश आहे. त्यानंतर या बाळांना माहित की पूर्वी घरामध्ये जाता असायचं आणि आता तुम्हाला भाजी दिसते, कोणती मिळेल ती भाजी खायला मिळते. वाटाणा म्हटलं तर वाटाणा, पनीर म्हटलं तर पनीर मिळतो. परंतु पूर्वी मटकी असायची, हुलगी असायची आणि तांबड भाजी असायची. तुम्ही ऐकलेलं सांगतोय आमच्या आजी आजोबांकडून. आणि ती भाजी मुलांना ऐकावे, मुलांसाठी ती भाजी हे किंवा मार्ग मार्ग तयार करायचे पूर्वीच्या काळामध्ये. ते तयार करून ही लोक सगळी सकाळी दिवस उगल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत कष्ट करायचे बाळांनो. तेव्हा कुठंतरी एक साडी, एक शर्ट, एक धोतर, एक पायजामा मिळायचा. तुम्हाला आता सगळं मिळतंय, मग तुम्ही या कष्टाची जाणीव ठेवली पाहिजे. तुमच्या तुमचे जे मम्मी पप्पा आहेत त्या मम्मी पप्पांना यांनी जन्म दिलेला आहे, त्यांना वाढवलंय, त्यांना शिक्षण दिलंय, ज्याला त्याच्या त्याच्या पायावरती उभं केलेलं आहे. तुम्ही फक्त एकच करायचं की तुम्हाला ज्या सुखसुविधा मिळतात त्या सुखसुविधेचा शिक्षणासाठी प्रचंड उपयोग करून घ्या. आणि या आजी आजोबांना कधीही विसरायचं नाही. तुमचे आई वडील जरी आजी आजोबांना विसरत असतील, मी माझ मी सगळ्या गावाला सांगतो, मी माझी आई माझ्या बेसरला खूप छान आहे चांगलं, तरी माझी आई माझ्यापाशी आहे सासवडला. म्हणजे काही आजार दुखलं बिकलं, वडील माझे नाही आहेत, ते मला फार खंत आहे, परंतु मी माझ्या आई वडील आईला खूप छान सांभाळतो आणि वडीलही खूप छान सांभाळलेलं आहे. आणि तसंच तुम्ही पण बाळांनो, तुमचे आई वडील काय करतात काय वागतात त्यांनाही उलट तुम्ही समजून सांगायचं, आई म्हणून सांगायचं. तुम्हाला आजी आजोबा आवडतात का? खरं सांगा. मग तुम्ही आजी आजोबांना विसरणार का? आणि म्हणजे आत्ता नाही, आत्ता तर आहेत, आता इथून पुढे तुम्ही हायस्कूलला जाताल, कॉलेजला शिकताल, कुठे डिग्री होताल, कोण इंजिनियर होताल, कोण डॉक्टर होताल, कोण पोलीस होताल, कोण आर्मीत जाताल, कोण वैमानिक होताल, तरीही यांना विसरायचं कळलं का?
बाजूला चटका बसेल बाजूला. पलीकडे तिथं जाऊन बस, तिथं जाऊन.
तुम्हाला सगळ्यात जास्त सोडायला शाळेत कोण येतं?
पोरीला सांगते.
बरोबर आहे ना? म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी तुमचे लक्ष असतं त्यांचं.
तांब्या.
त्यामुळे कधीही आजी आजोबांना विसरू नका. ही शाळेतर्फे आणि माझी वैयक्तिक माझ्यातर्फे तुम्हाला ही सूचना म्हणा किंवा विनंती म्हणा, कळलं का?
ऐका की नाही पण ओतायला आहे ना, हे सोपं आहे. द्या आता. तिथं जाय का ते.